बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सीबीएसईच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांचा दैदिप्यमान इतिहास अवघ्या 68 शब्दात मांडण्यात आल्याचा आरोप अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी शुक्रवारी विधान परिषदेत केला. इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या सीबीएसई बोर्डाच्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर फक्त 68 शब्दात माहिती असणं ही संपूर्ण देशातील नागरिकांच्या दृष्टीने खेदाची बाब आहे, असं ते म्हणाले. आमदार सत्यजित तांबे यांनी शुक्रवारी सकाळी विधान परिषदेतील अर्धा तास चर्चेत सहभाग घेतला. त्यात त्यांनी सीबीएसई बोर्डाच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अत्यंत संक्षिप्त स्वरूपात मांडण्यात आल्याचा संताप व्यक्त केला. तसेच सरकारला पेटून उठण्याचंही आवाहन केलं. ते म्हणाले, इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या सीबीएसई बोर्डाच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर फक्त 68 शब्दांमध्ये माहिती आहे. ही संपूर्ण देशातील नागरिकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत खेदाची बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यानंतरही शिवरायांचा इतिहास देशपातळीवर पोहोचू शकत नसेल तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. या अभ्यासक्रमात शिवाजी महाराज वगळता इतर राजांविषयी भरभरून माहिती देण्यात आली आहे. या विषयावर चर्चा करण्यासाठी वारंवार सभागृहात प्रश्न मांडावे लागतात. हे शालेय शिक्षण विभागाचं अपयश आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, असंही तांबे म्हणाले. ते पुढे म्हणाले, सीबीएसई बोर्ड छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास केवळ 68 शब्दांमध्ये सांगत असेल तर सरकारने पेटून उठलं पाहिजे. राज्य सरकारने या प्रकरणी स्वतः अभ्यासक्रम तयार करून तो सीबीएसई बोर्डाला सादर करण्याची गरज होती. आम्ही तुम्हाला छत्रपतींचा इतिहास लिहून देतो, तुम्ही त्याचा तुमच्या अभ्यासक्रमात समावेश करा, असा प्रयत्न या प्रकरणी सरकारकडून करण्याची गरज होती, असं सत्यजित तांबे म्हणाले.
हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदींच्या आधारे मराठा समाजातील पात्र अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. मुंबईतील विशाल आंदोलनानंतर सरकारने GR काढत ही मागणी मान्य केली होती. मात्र मागणी मंजूर होऊन 3 महिने उलटूनही प्रमाणपत्र वितरणाचा वेग अत्यंत कमी असल्याचं अधिकृत आकडेवारीतून समोर आलंय. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमधून फक्त 594 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी केवळ 98 अर्जांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलंय. अनेक जिल्ह्यांमध्ये अर्जांची संख्या अत्यल्प आहे, तर काही ठिकाणी अर्ज सादर जरी झाले असले तरी मंजुरीच्या बाबतीत प्रशासनाचा वेग अत्यंत संथ असल्याचं दिसून येतंय. यामुळं समाजात अस्वस्थता वाढत असून मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर आणि प्रशासनावर लक्ष वेधत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या अर्जामध्ये सर्वाधिक प्रमाण परभणी जिल्ह्यात दिसून आलं. परभणीत 445 अर्ज नोंदवले गेले असून त्यापैकी 47 अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात 78 अर्ज प्राप्त झाले आणि त्यापैकी 8 अर्ज वैध ठरले. संभाजीनगरमध्ये मात्र परिस्थिती उलटी असून 14 अर्जांपैकी एकाही अर्जाला मंजुरी मिळालेली नाही.
लातूर आणि बीड दोन्ही ठिकाणी 12-12 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 9-9 अर्ज मान्य झालेत. हिंगोलीमध्ये 5 अर्जांपैकी 3 अर्ज मंजूर झाले, तर नांदेडमध्ये प्राप्त झालेल्या सर्व 5 अर्जांना प्रमाणपत्र देण्यात आले. धाराशिवमध्ये 13 अर्जांपैकी केवळ 4 अर्जांना मान्यता मिळाल्याचं अहवालात नमूद आहे. एकूणच पाहता प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे हे आकडे समोर आले असून अर्जदारांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने अर्ज प्रक्रियेत कमी प्रतिसाद मिळत असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर सवाल उपस्थित केलेत. सरकारने प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेत कसलाही विलंब करू नये. समाजाने एकजुटीने लढा देऊन गॅझेटरी नोंदी बहाल करण्याचा आदेश मिळवला असल्याचं त्यांनी नमूद केलं. मराठा समाजाने स्वतः पुढाकार घेऊन अर्ज करणं आवश्यक आहे, त्यानंतरच कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं अशी आठवण त्यांनी करून दिली. अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. तसंच प्रशासनाला स्पष्ट आदेश देऊन अर्ज मिळताच त्यावर तातडीने निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले. गॅझेटियरचा GR हा आमचा मोठा विजय आहे, पण आता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी वेगानं झाली पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
गोवा येथील बर्च बाय रोमियो लेन या नाईट क्लबमधील आग प्रकरणात मुख्य आरोपी सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा यांना थायलंडमधून भारतात आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. थायलंड पोलिसांनी गुरुवारी 11 डिसेंबर रोजी फुकेटमध्ये दोन्ही भावांना ताब्यात घेतलं होतं. थाई पोलीस आता दोघांना बँकॉकमध्ये घेऊन जात आहेत. तिथे सुवर्णभूमी विमानतळावर भारतीय यंत्रणा त्यांना ताब्यात घेतील. त्यानंतर त्यांना सुवानफू इमिग्रेशन डिटेन्शन सेंटरमध्ये नेलं जाईल. पासपोर्ट रद्द झाल्यामुळे भारतीय दूतावास त्यांना आपत्कालीन प्रवास प्रमाणपत्र, एमर्जन्सी ट्रॅव्हल सर्टिफिकेट जारी करेल. थायलंडहून गोव्यासाठी थेट विमानसेवा नसल्यामुळे लुथरा बंधूंना बँकॉकहून आधी दिल्लीला, नंतर गोव्याला नेलं जाईल. या संपूर्ण प्रक्रियेला सुमारे 4 दिवस लागतील. सोमवारपर्यंत दोन्ही भाऊ दिल्लीत पोहोचण्याची शक्यता आहे. दिल्लीत पोहोचताच गोवा पोलीस दोघांना ताब्यात घेतील. इथे लुथरा ब्रदर्सबद्दल एक नवीन खुलासा झाला आहे. मीडिया रिपोर्टनुसार सौरभ आणि गौरव बर्च क्लब व्यतिरिक्त इतर 42 कंपन्यांशी संबंधित आहेत. त्यापैकी अनेक फक्त कागदावरच अस्तित्वात आहेत. या सर्व कंपन्या दिल्लीतील एकाच पत्त्यावर 2590 ground floor, Hudson line, north west, Delhi या ठिकाणी नोंदणीकृत आहेत. कॉर्पोरेट नोंदीनुसार असं दिसून येतं की लुथरा बंधू बनावट कंपन्या आणि मर्यादित दायित्व भागीदारी मध्ये संचालक किंवा भागीदार म्हणून सूचीबद्ध आहेत. अशा कंपन्यांचा वापर सामान्यतः बेनामी व्यवहार आणि मनी लॉन्ड्रिंगसाठी केला जातो. तथापि याची चौकशी होणं बाकी आहे. बर्च नाईट क्लबमध्ये 6 डिसेंबर रोजी आग लागल्याने 25 लोकांचा मृत्यू झाला होता. घटनेनंतर दोन्ही बंधू भारत सोडून थायलंडला पळून गेले होते. थाई पोलिसांनी दोघांना फुकेतमध्ये एका हॉटेलच्या खोलीतून ताब्यात घेतला. दोघांवर सदोष मनुष्यवध आणि निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
देशातील सर्वात मोठी एअरलाईन इंडिगोमध्ये सुरू असलेल्या संकटाच्या पार्श्वभूमीवर सातत्यानं कारवाई केली जाते. शुक्रवारी डायरेक्टोरेट जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनने एअरलाईनच्या सुरक्षा आणि ऑपरेशन नियमांच्या देखरेखीसाठी जबाबदार असलेल्या 4 फ्लाईट ऑपरेशन इन्स्पेक्टरना निलंबित केलंय. दुसरीकडे DGCAची 4 सदस्यीय समिती शुक्रवारीही इंडिगोचे CEO Peter Elbers यांची भेट घेणार आहेत. गेल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणावर उड्डाणे रद्द झाल्याबद्दल पीटर यांची चौकशी केली जाईल. भारतात लो कॉस्ट करिअर संकल्पनेचे प्रणेते कॅप्टन गोपीनाथ यांनी म्हटलंय की इंडिगोचे संकट कदाचित यामुळं वाढलं कारण एअरलाईन चालकांमध्ये अहंकार आणि अति आत्मविश्वास आला होता. त्यामुळे एअरलाईनला परिस्थिती समजून घेता आली नाही. कॅप्टन आर गोपीनाथ यांनी 2003मध्ये एअर डेक्कनची स्थापना केली होती. त्यांनीच भारतात कमी किमतीच्या एअरलाईन मॉडेलची सुरुवात केली होती. एअर डेक्कनने ATR टर्बोप्रॉप विमानांसह कामकाज सुरू केलं होतं. मात्र एअरलाईन तोट्यात गेल्यानंतर गुंतवणूकदारांच्या दबावामुळे 2008मध्ये त्यांना एअर डेक्कन विजय मल्ल्या यांना विकावी लागली. मल्ल्यांनी याला किंगफिशर असं नाव दिलं. भारतात बजेट हवाई प्रवासाचे जनक असलेल्या गोपीनाथ यांनी एअर डेक्कनला उद्ध्वस्त केल्याबद्दल इंडिगोची मूळ कंपनी इंटरग्लोब एव्हिएशनला दोषी ठरवलं आहे. गुरुवारी दिल्ली आणि बेंगळुरू विमानतळावर 200हून अधिक विमानांची उड्डाणं रद्द झाली. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने एअरलाईनला, जी साधारणपणे 2300 उड्डाणे चालवते, तिच्या हिवाळ्यातील वेळापत्रकात 10% कपात करण्याचे निर्देशही दिले आहेत.
देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचं दुःखद निधन झालं. आज पहाटे अल्पशः आजाराने त्यांचं निधन झालं. त्यांनी वयाच्या 90व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. मागील अनेक वर्षांपासून राजकीय जीवनातून निवृत्त होते. राजकारणातील अत्यंत अभ्यासू आणि स्वच्छ प्रतिमा असलेले राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. राज्यासह देशाच्या राजकारणातील स्वच्छ प्रतिमेचे नेते म्हणून शिवराज पाटील चाकूरकर यांची ओळख होती. भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे आणि अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे शिवराज पाटील यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1935 रोजी लातूरमध्ये झाला. त्यांनी उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान विषयात पदवी आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी 1967 1969 या काळात लातूर नगरपालिकेमध्ये काम करत राजकारणात पाऊल ठेवलं. 1980 मध्ये शिवराज पाटील यांनी राष्ट्रीय राजकारणात काम करण्यास सुरुवात केली. 1980 मध्ये ते लातूर मतदारसंघातून पहिल्यांदा लोकसभेत निवडून आले. त्यानंतर 1999 पर्यंत सलग 7 वेळा त्यांनी निवडणूक जिंकत केंद्रीय राजकारणात आपला दबदबा निर्माण केला. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण राज्यमंत्री, वाणिज्य मंत्री, विज्ञान तंत्रज्ञान, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स आणि अवकाश अशा महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. 1991 ते 1996 या काळात त्यांनी लोकसभा अध्यक्षपद भूषवलं.
2004 मध्ये लोकसभेतून पराभूत झाल्यानंतरही राज्यसभेतून गृहमंत्रीपद आणि केंद्रीय जबाबदाऱ्या स्वीकारल्या होत्या. 2004 ते 2008 या काळात त्यांनी केंद्रामध्ये गृहमंत्रीपद भूषवलं. 2008 मध्ये 26 नोव्हेंबर रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर झालेल्या व्यापक टीकेनंतर शिवराज पाटील यांनी 30 नोव्हेंबर 2008 रोजी गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या पश्चात मुलगा शैलेश पाटील चाकूरकर, सून अर्चना पाटील चाकूरकर आणि नातवंडे असा परिवार आहे.
मुंढव्यातील शासकीय जमिनीत झालेल्या कथित गैरव्यवहार प्रकरणात मुख्य संशयित शीतल तेजवानी हिच्यावर अधिकाधिक गंभीर बाबी उघड होत चालल्या आहेत. पोलीस तपासात उघड झालेल्या माहितीनुसार तेजवानीने 300 कोटी रुपयांच्या आर्थिक व्यवहाराबाबत चुकीची किंवा अपूर्ण माहिती देत पोलिसांची दिशाभूल केल्याचं स्पष्ट झालंय. तिच्या नावावर असलेल्या बँक खात्यांची तपासणी केली असता इतक्या मोठ्या रकमेचे कोणतेही डिजिटल व्यवहार आढळलेले नाहीत. त्यामुळे ही रक्कम रोखीने घेतली का किंवा वेगळ्या मार्गाने व्यवहार केला गेला का, याबाबत पोलिसांना गंभीर शंका निर्माण झाली आहे. घटनास्थळाशी संबंधित महत्त्वाची कागदपत्रे तिच्या घरझडतीतून सापडली आहेत. त्यामुळे तिची आणखी काही घरं किंवा कार्यालये लपवून ठेवली असल्याची शक्यता पोलिसांनी न्यायालयात मांडली आहे. याशिवाय जमिनीच्या कब्जा हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केलेला 11,000 रुपयांचा डीडी तिने नेमक्या कोणाच्या सांगण्यावरून भरला, याचं उत्तर ती अद्याप टाळत आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आलेली शीतल तेजवानी ही मूळची मुंबईतील नरिमन पॉईंटची रहिवासी असून सध्या कोरेगाव पार्क इथं ऑक्सफोर्ड हॉलमार्क सोसायटीच्या B-901 मध्ये राहत असल्याचं दस्तऐवजांवरून स्पष्ट आहे. 3 डिसेंबर रोजी तिची अटक केल्यानंतर गुरुवारी तिची कोठडी संपल्यानं तिला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. या सुनावणी दरम्यान पोलिसांनी न्यायालयाला सांगितलं की तेजवानीचा अमेडिया एंटरप्राइजेस LLP कंपनीशी संपर्क कसा आला, तिनं कोणाच्या ओळखीतून हा जमीन व्यवहार साधला, याबाबत ती स्पष्ट माहिती देत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीच्या गैरव्यवहारातील पैशांचा उगम, त्याची पद्धत, रक्कम कोणाकडून आली आणि ती कुठं वापरली गेली याबद्दल ती जाणीवपूर्वक टाळाटाळ करतीये.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी शुक्रवारी लोकसभेत वायू प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले, आपल्या बहुतेक प्रमुख शहरांमध्ये विषारी हवेची चादर पसरली आहे. लाखो मुले फुफ्फुसांच्या आजारांनी त्रस्त आहेत. राहुल म्हणाले, त्यांचे भविष्य उद्ध्वस्त होत आहे. लोकांना कर्करोग होत आहेत. वृद्धांना श्वास घेण्यास त्रास होत आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण मला विश्वास आहे की या विषयावर सरकार आणि आपल्यामध्ये पूर्णपणे सहमती होईल. ते म्हणाले, हा एक वैचारिक मुद्दा नाही. या सभागृहात उपस्थित असलेला प्रत्येक सदस्य सहमत असेल की वायू प्रदूषण आणि त्यामुळे आपल्या लोकांना होणारं नुकसान ही अशी गोष्ट आहे ज्यावर आपण सर्वजण एकत्र काम करू इच्छितो.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी शुक्रवारी संसद भवनाच्या अनेक्स एक्सटेन्शन बिल्डिंगमध्ये काँग्रेस खासदारांसोबत आढावा बैठक घेतली. या बैठकीला काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ खासदार उपस्थित होते, पण शशी थरूर बैठकीत सहभागी झाले नाहीत. यापूर्वी 30 नोव्हेंबर रोजी काँग्रेसच्या स्ट्रॅटेजिक ग्रुपच्या एका महत्त्वाच्या बैठकीतही शशी थरूर उपस्थित नव्हते. संसदेच्या हिवाळी अधिवेशनासंदर्भात सोनिया गांधींच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली होती. थरूर यांनी त्यावेळी स्पष्टीकरण देताना सांगितलं होतं की ते त्यांच्या 90 वर्षांच्या आईसोबत होते.
मुंबईतील मुस्लिमबहुल भागात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेला सर्वाधिक पसंती असल्याची बाब भाजपच्या अंतर्गत सर्वेत समोर आली आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत मुंबईतील मुस्लिमबहुल भागात शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार मैदानात उतरल्याचं दिसून येतील असा दावा केला जातोय. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य करताना आमच्या सरकारने लाडकी बहीण योजनेसारख्या लोकाभिमुख आणि कल्याणकारी योजना आणताना कुणाशीही भेदभाव केला नसल्याचं सांगितलं आहे. राज्यात लवकरच महापालिका निवडणुकांचा फड रंगणार आहे. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडीने विशेषतः ठाकरे गटाने चांगलाच जोर लावलाय. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी भाजपच्या अंतर्गत सर्वेत मुंबईतील मुस्लिमबहुल भागात भाजपला विरोध तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पसंती मिळत असल्याची बाब समोर आली आहे. या सर्वेनुसार मुंबईतील 18 वॉर्डात मुस्लिम लोकसंख्या 50% जास्त आहे. या भागात सत्ताधारी महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या भाजपला विरोध आहे, पण तिथं लाडकी बहीण योजनेमुळे शिंदेंच्या नावाला पसंती असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे या भागात शिवसेनेचा उमेदवार दिला तर त्याचा महायुतीला फायदा होईल. भाजपच्या उच्चपदस्थ नेत्यांनीही याची पुष्टी केली आहे. त्यांच्या मते मुंबईतील मुस्लिम बहुल भागात एकनाथ शिंदेंच्या नावाला पसंती आहे. त्या जागा शिंदेंना द्यायला भाजपकडून फारसा विरोध होणार नाही. दुसरीकडे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेने नवाब मलिक यांच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसशी युती करण्यास नकार दिल्याची चर्चा आहे. पण शिंदेंनी आज पत्रकारांशी बोलताना असं काहीही नसल्याचं स्पष्ट केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.